कोरेगाव मतदारसंघातील कामगारांना राज्य सरकारच्या योजनांचा लाभ मिळवून देणार डॉक्टर सौ प्रियाताई महेश शिंदे. कोरेगावात कामगार मेळाव्यास उत्स्फूर्त प्रतिसाद. कोरेगाव विधानसभा मतदारसंघातील बांधकाम कामगारांबरोबर सर्व क्षेत्रातीलच कामगारांना न्याय देण्याबरोबरच त्यांच्या कुटुंबाची काळजी घेतली जात आहे. राज्य सरकारच्या कामगारांसाठी असलेल्या सर्व योजनांचा लाभ प्रत्येक कामगाराला मिळेल यासाठी प्रयत्न केले जात आहेत. नामदार महेश शिंदे यांच्या नेतृत्वाखाली कोरेगाव मतदारसंघातील एकही कामगार सरकारच्या योजनेपासून वंचित राहणार नाही, अशी ग्वाही काडसिद्ध कोविड टास्क फोर्सच्या प्रमुख डॉक्टर सुप्रियाताई महेश शिंदे यांनी दिली. कृष्णा खोरे विकास महामंडळाचे उपाध्यक्ष नामदार महेश शिंदे यांच्या सूचनेवरून राज्य सरकारच्या कामगार आयुक्तालयाच्या माध्यमातून बांधकामसह सर्व क्षेत्रातील कामगारांचा मेळावा ग्रामदैवत श्री भैरवनाथ मंदिरात शेजारी असलेल्या भैरवनाथ सांस्कृतिक सभागृहामध्ये सुपारी सोमवारी दुपारी बारा वाजता झाला. त्याचे औपचारिक उद्घाटन डॉक्टर सौ शिंदे यांच्या हस्ते झाले. त्याप्रसंगी कामगारांनी त्यांच्या कुटुंबियांशी संवाद साधताना त्या बोलत होत्या. जिल्हा नियोजन समितीचे सदस्य राहुल प्रकाश बर्गे, कोरेगाव विकास आघाडीचे अध्यक्ष तथा प्रथम नगराध्यक्ष प्रशांत उर्फ राजाभाऊ बर्गे, उपनगराध्यक्ष राहुल रघुनाथ बर्गे, माजी नगरसेवक महेश साहेबराव बर्गे, सचिन भैया बर्गे, रशीद शेख, नगरसेवक प्रीतम शहा, अर्जुन आवटे, श्रीकांत बर्गे यांच्यासह आजी माजी नगरसेवक, कोरेगाव विकास आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. नामदार महेश शिंदे यांनी अत्यंत सूक्ष्मपणे मतदारसंघाचा अभ्यास करून विकास कामांबरोबरच समाजातील सर्व घटकांना न्याय देण्याचा प्रयत्न केला आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून सर्वसामान्यांचा सर्वांगीण विकास साधण्यासाठी ते प्रयत्नशील असल्याचे डॉक्टर सौ शिंदे यांनी यावेळी सांगितले. राहुल बर्गे म्हणाले की, नामदार महेश शिंदे यांना कामगार क्षेत्रातील काम करणाऱ्या लोकांचे दुःख माहीत आहे. त्यांनी राज्य सरकारच्या माध्यमातून कामगारांच्या हिताच्या सर्व योजना राबविण्याचा निर्णय घेतला आहे. त्यासाठी लागणारे आवश्यक ते शुल्क स्वतः भरणार आहे. त्यांनी एकही कामगार व त्यांच्या कुटुंबातील सदस्य योजनांपासून वंचित राहणार नाही याची दक्षता घेण्याच्या सूचना आम्हाला दिल्या असल्याचे त्यांनी सांगितले. राहुल रघुनाथ बर्गे यांनी शहरात कामगारांच्या न्याय हक्कासाठी काम केले जात असल्याचे सांगितले. महेश साहेबराव बर्गे यांनी स्वागत केले. प्रास्ताविकात त्यांनी मेळाव्याच्या आयोजनामागील भूमिका विशद केली. प्रारंभी डॉक्टर सुप्रियाताई महेश शिंदे यांचा कामगार कुटुंबातील महिला सदस्यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला.
असणाऱ्या संसारात आमच्याकडून आणि महेशदादांच्याकडून ज्या ज्या काही तुम्हाला मदत म्हणून लागतील त्या आम्ही इथं आपल्या हे करू. तुम्हाला आता इलेक्शन मध्ये इलेक्शन आता कधीही लागल, नामदार महेशदादांचं चिन्ह आपल्याला माहित असावं का? माहिती आहे सगळ्यांना? काही माहिती आहे का? काय चिन्ह?
हॅलो, आमदार महेशदादा शिंदे विचार मंचच्या वतीने इथं बांधकाम कामगारांचा मेळावा घेण्यात आले. त्या प्रसंगी उपस्थित डॉक्टर प्रियाताई महेश शिंदे, तसेच प्रथम नगराध्यक्ष राजाभाऊ बर्गे, जिल्हा नियोजन समिती सदस्य राहुल दादा बर्गे, उपनगराध्यक्ष राहुल बर्गे, मामा आवटे, तसेच प्रीतम शहा, सचिन बर्गे, तसेच सोमनाथ शिंदे व सर्व पदाधिकारी मेळावा आमदार महेश दादा शिंदे यांच्या सूचनेनुसार घेण्यात आला आहे. आपल्या मतदारसंघात माझ्या मते पहिल्यांदाच असा मेळावा कुठल्या तरी राजकीय नेत्याने घेतला आहे. म्हणजे तुमच्याबद्दल जे आमदार साहेबांचं प्रेम आहे त्यासाठी आणि तुमच्या कुटुंबासाठी हा मेळावा इथे घेण्यात आला आहे. आज या मेळाव्याच्या माध्यमातून तुम्हा सर्व लोकांना आता प्रियाताई बोलतीलच की काय नाही, तुमच्या कुटुंबासाठी घर, त्यात योजना असलेल्या तुमच्या जर मुलीचं लग्न नसेल झालं त्या कामगाराच्या तर मुलीला लग्नासाठी लागणारे पैसे, तसेच त्या कामगारांच्या मुलांच्या शिक्षणासाठी पैसे, प्राथमिक स्वरूपातील भांडी ही शासनाच्या वतीने देण्यात येतात. पण ती मिळवण्यासाठी जी काही कष्ट करावं लागते किंवा काय योजना त्या नोंदवाव्या लागतात त्यासाठी आमदार महेश दादा शिंदे साहेब यांच्या माध्यमातून तुम्हाला सर्व काही मदत विनामूल्य केली जाईल. तरी तुम्ही फक्त जी कागदपत्र लागतील, काय जी पूर्तता लागेल तेवढी आमदार साहेब जे सांगतील त्या आणि.
दादा यांच्या माध्यमातून आज इथं कामगार नोंदणी मेळावा आयोजित केला गेलेला आहे. त्याबद्दल आपण सर्वजण एवढ्या मोठ्या संख्येनं उपस्थित राहिला त्याबद्दल तुमच्या सर्वांचे इथं मनपूर्वक आभार मानतो. आज ह्या मेळाव्यासाठी आपल्या मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार महेशदादा शिंदे यांच्या पत्नी प्रियाताई शिंदे, त्याचप्रमाणे की आमदार महेशदादा विकास मंचतर्फे कोरेगाव शहरामध्ये अत्यंत तळागाळापर्यंत शासनाच्या योजना पोहोचवण्यासाठी आम्ही सातत्याने इथं विविध उपक्रम आयोजित करत असतो, जेणेकरून हातावर पोट असणाऱ्या माणसांचे संसार आपण सुसह्य करूया.
त्यांना शासनाच्या योजना जास्तीत जास्त पोहोचाव्यात. आरोग्य शिबिराच्या माध्यमातून असेल, संजय गांधीच्या निराधार योजनेच्या मार्फत असेल. आज तुम्ही उपस्थित असल्या सर्वांना माहिती आहे की ह्यांनी कधीही शासनाच्या योजना इतक्या गतिशील पद्धतीने संघात राबल्या नव्हत्या. गोरगरिबांना आभा कार्ड असतील किंवा सर्व योजना पोहोचवण्यासाठी आमदार महेशदादांचा आणि त्यांच्या इथल्या सर्व साथीदारांचा योगदान असतं. तुम्हाला सर्वांना अत्यंत एक आनंदाची गोष्ट म्हणजे रजिस्ट्रेशन दोनशे ते अडीचशे रुपये खर्च असतो आणि ही योजना कामगार ही अत्यंत प्रभावी की घरातल्या लहान बाळापासून मुली शिक्षण लागणाऱ्या प्रत्येक कामगाराच्या साहित्य घेण्यासाठी सुद्धा ह्या योजना एकदा रजिस्ट्रेशन नंतर आपलं कामगार आयुक्तालयामध्ये आपली नोंद होती, ह्याचं इलेक्शन सुद्धा असतं आणि तुम्ही सरकारच्या कामगार योजनेत आपली नोंदणी करता, तुम्हाला ह्या योजनेच्या मुळे भविष्यात भरपूर लाभ आहेत. आपल्याला लाभ मिळावा म्हणून खरं तर ह्या योजनेसाठी अडीचशे ते तीनशे रुपये ही मा अशी त्यात रजिस्ट्रेशन फी असते. पण आपण जोरदार एकदा टाळ्या वाजवून आमदार महेश शिंदेचं कौतुक करा की हे सगळे पैसे आपले.
बर्गे, नगराध्यक्ष दीपालीताई बर्गे, उपनगराध्यक्ष राहुलदादा बर्गे, नियोजन समितीचे सदस्य राहुलदादा बर्गे, दादा दादा आवटे मामा आणि सगळ्यांचं श्री बर्गे आणि मंच यांच्यात पाच मजूर रजिस्ट्रेशन मेळावा घेतलेला आहे आणि त्यांचा निश्चय घ्यावा. अठ्ठावीस हजार कोटीचा निधी हा शासनामध्ये बांधकाम मजूर संधी आहे, तर त्याचा निश्चय लाभ घ्यावा. रजिस्ट्रेशन मोफत देणार. त्यानंतर त्यातलं रिन्युअल असतं ते मात्र दरवर्षी रिन्युअल करेल त्याला ते लाभ. मुलांना लाभ मिळायचा असेल तर तुमचं तुमचं आधार कार्ड, रेशनिंग कार्ड, पासपोर्ट ही कागदपत्रे तुम्ही वेळोवेळी पूर्ण करा, वेळच्या वेळी करा, तुम्हाला शंभर टक्के लाभ मिळेल. मी या सरकारमध्ये आणि आमदार महेशदादांच्या कार्यपद्धतीत विशेष फरक हा बघितला असेल की सरकार फक्त योजना घोषित करत नाही, तर ती योग्य व्यक्तीपर्यंत, तळागाळापर्यंत, लाभार्थ्यापर्यंत शंभर टक्के कशी पोहोचेल यासाठी अविरत प्रयत्न पूर्ण महेशदादांची सर्व टीम ही सातत्यानं करत असते. त्यामुळे आमदार अत्यंत संवेदनशील आमदार आणि अत्यंत संवेदनशील हे राज्य मुख्यमंत्री साहेब, उपमुख्यमंत्री साहेब यांचे सरकार आहे आणि जनसामान्यांचं आयुष्य बदलणाऱ्या सर्व.
योजना या सरकारने आणलेल्या आहेत आणि त्या पोहोचवलेल्या आहेत. त्यामुळं खूप ताकदीनं आपण हेच सरकार पुन्हा विजयी करायचंय आणि आमदार महेश दादांना, सर्व बांधकाम मजूर बांधवांना, भगिनींना माझी विनंती आहे की अत्यंत ताकदीनं, फरकानं आपण हा विजयश्री खेचून आणायचे. पुन्हा एकदा म्हणा, खींच के ताण, माता भगिनींचा सन्मान, आमचा सगळ्यांचा स्वाभिमान, लाडक्या बहिणींचा सन्मान. धन्यवाद.
त्याबद्दल आमदार महेशदादा शिंदे विचार मंच, कोरेगाव विकास आघाडीचे सर्व पदाधिकारी यांच्या वतीने आपणा सर्वांचे या ठिकाणी आभार. आणि आपण जी योजना देणार आहोत त्या योजनेचे इथून पुढे काम चालू होईल.